श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणे हे देखील खूप मोठे भाग्याचे काम आहे आणि साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य तुम्हा सर्वांना मिळालेलं आहे. म्हणजेच तुम्ही सर्वजण देखील खरोखरच खूप मोठे भाग्यवंत आहात. आणि त्याबरोबरच सर्वात महत्त्वाचं म्हणजे की स्वामींनी अनुभव देणं हे त्यापेक्षाही खूप मोठी गोष्ट आहे. कारण ज्या व्यक्तीला म्हणजे ज्या आपल्या स्वामींना संपूर्ण ब्रह्मांड चालवायचं आहे, ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आहेत, प्रत्येक भक्तांच्या बरोबर आहेत, परंतु त्यातून वेळ काढून जर ते तुम्हाला अनुभव देत असेल तर ही काही साधी गोष्ट नाही. स्वामींची साथ मिळणं, ब्रह्मांड नायकाची जर साथ मिळत असेल तर खरोखरच खूप मोठी गोष्ट आहे. स्वामींची भक्ती करत असणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे. आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधी स्वतःकडे कोणाचं काहीसुद्धा ठेवत नाहीत. त्यामुळे तुम्हीच विचार करा की जर एखाद्या भक्ताने स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली तर काही भक्तांना अनुभव पटकन येतात, तर काही भक्तांना स्वामींची प्रचिती त्यांच्या आयुष्यामध्ये व्हायला उशीर लागत असतो. परंतु जेव्हा स्वामी त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार करत असतात तेव्हा मात्र त्या भक्तांना तिथून पुढे पावलोपावली स्वामी अनुभव हे नक्कीच देऊन जात असतात आणि प्रत्येक संकटातून बाहेर काढत असतात. कधी कधी एखाद्यावर खूप वाईट वेळ असते आणि त्याने जर भक्ती करण्याचा मार्ग निवडला तर त्याच्या आयुष्यातील संपूर्ण दुःख दूर होण्यास स्वामी मदत करत असतात आणि त्यातून दुःखातून त्याला बाहेर काढत असतात. प्रत्येक वेळी स्वामी हे आपल्या भक्तांच्या हिताचाच विचार करत असतात कधीही, कारण स्वामींना आईचं रूप देखील मानलं गेलेलं आहे, म्हणजे स्वामी आई देखील आहेत. त्यामुळे ते नेहमीच आपल्या भक्तांच्या भल्याचाच विचार करत असतात आणि त्यामुळेच तर स्वामींच्या भक्तीमध्ये असणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांना अनुभव हे खूप सुंदर सुंदर हे येत असतात. आजचा अनुभव देखील एका सुंदर अशा ताईंचा आहे, स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या जुन्नर तालुक्यातील आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव हे दिलेले आहेत. त्या ताईंचं नाव हे शालिनी कोरडे आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील अनुभव शेअर केलेला आहे. खरोखरच खूप ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव हे दिलेले आहेत. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
होय, अनुभव शेअर करायचा आहे.
हं, हं. नाव सांगायचंय का ताई?
हा, नाव आहे ना माझं.
अहो पण आता
पहिलं केलेलं आहे ना मी एक अनुभव शेअर पहिला.
हो ना, पण आता अनुभव ऐकणाऱ्यांना माहित आहे का तुम्ही कोण आहे ते? मग नाव नाव सांगायचं असेल तर सांगा.
हा.
मग त्याच्यानंतर ते त्यांच्या लक्षात येतं ना की बाबा या ताईंनी हा अगोदर एक अनुभव शेअर केलेला आहे.
हम्म, हम्म. शालिनी कोरडे म्हणून.
शालिनी कोरडे.
हा.
आणि राहता कुठे?
जुन्नर तालुका.
जुन्नर. हा, केलाय केलाय ताई.
आहे ना?
हो हो.
हा. हा, असा अनुभव मला आता परत एकदा आलेला आहे.
हा.
आता पाठीमाग एकादश झाले ना, तर स्वामी केंद्रात आम्ही गेलो होतो, माझी मुलगी आणि मी.
हा हा. हा हा.
ते असं मला जायचंच होतं, पण मी म्हटलं आता हे दुपारचं मला घेऊन जातात का नाही ना, तेव्हा मग नाही मी म्हणलं नाव नाही दिलं ना विना प्रहरला.
हम्म.
विना प्रहर असतो ना तिथं केंद्रामध्ये.
हा हा.
तेव्हा मग मी त्या माझ्या मुलीला फोन केला, म्हणलं विचार त्यांना, म्हणजे ते केंद्र प्रमुख आहेत ना त्यांना विचार म्हणलं.
हा हा.
तर
केंद्रात कुठे गेला होता?
हा,
केंद्रात कोणत्या गेला होता म्हटलं?
आमच्या इथं आहे बोरीमध्ये केंद्र आहे.
हा हा.
हा, मग तिथं विचारलं तर ते म्हणले चालेल ना, नाव नाही दिलं तरी चालेल म्हणले, 10-15 मिनटं घ्यायला चालेल ना म्हणले, मग या म्हणले.
हा. हा.
मग गेलो. मग ती माझी मुलगी पण आली, ती म्हणली काय गं आज गावात? मी म्हणलं अगं आज एकादशी तुला माहीत नाही का? तर म्हणली नाही ना माझ्या लक्षात. मग ती म्हणली ये ये तू पण ये आणि मी येते म्हणली. मग यांनी ना आम्हाला दोघींना पण घेऊन गेले.
हा हा.
मला पहिले सोडवलं, मग तिला पण घेऊन गेले. ती इथं आमच्या जवळच दिलेली ना.
हा हा.
4 मुली आहेत मला.
हा हा.
आणि मग मुलगा होता माझा, आता आता 7 वर्ष झालं तो वारला ना.
अरे बापरे, का? कशामुळे काय झालं?
त्याचा ऍक्सिडेंट झाला हो. आता आहे ना तो डिप्लोमाला लास्टच्या वर्षाला होता आणि लग्नाची वरात होती, वरातीला गेला आणि मग त्याचा तिथं ऍक्सिडेंट झाला, तो वारला ना.
अरे च्या. अरे वरातीतच ऍक्सिडेंट झाला हो.
आणि मग तिथं रोडला काही त्याला फोन आला म्हणले, आणि मग तिकडे बोलायला गेला, तिकडं जास्त म्हणजे असे लाईटी बिटीची सोय नव्हती काय असं म्हणतात बाई तिकडं लोणी मावळ म्हणून,
हम्म हम्म.
अहमदनगरच्या बाजूला ना लोणी मावळ आहे.
हा हा.
मग तिकडं वरात होती, मग तिकडं गेला होता तो, मग वारला तो. तर मग आम्ही गेलो गावात बरं का, आणि मग तिथं आहे ना केंद्रामध्ये आम्ही गेलो.
हा हा.
त्याच्यानंतर ना एक मुलगा आणि त्याची आई आली.
हम्म.
तर त्याला पण विणा घ्यायचा होता आणि मग तो असा आमच्या समोर बसला का तो फार सेम दिसतो म्हणजे माझ्या मुलासारखा, त्याचा सगळा साचा पूर्ण तसाच.
अरे बापरे!
असं स्वामींनी अनुभव दिला ना, म्हणजे आता तुझा गेलाय तर याच्यामध्ये तू बघ, असं मला फार माझं असं इतकं हृदय बरोबर येतं ताई, असं आहे ना मला फार बघितलं त्याला ना.
हो ना. हो ना, वाईट वाटण्यासारखंच आहे ना हो ताई ते.
हा, मला असा अनुभव दिला स्वामींनी, मला फार खरं मन भरलं असं स्वामींकडे फार खरं मी पडले त्यांचं आहे ना फार आभार मानते खूप खूप असं.
हां, हां, हां. म्हणजे तुम्हाला मुलाचं तुमच्या दर्शन दिलं त्याने.
दर्शन दिलं. मग ती माझी मुलगी म्हणली ना, म्हणली मला बाई बोलती ना ती, तर म्हणली बघ ना बाई आता आपल्या सिद्धू सारखा, सिद्धेच नाव होतं ना त्याचं, तर म्हणली आपल्या सिद्धू सारखा दिसतोय हा ना.
हां, हां, हां. अरे वाह!
आणि ते सगळ्यांनी बघितलं फार सेम फार मी माझ्या सगळ्या म्हणजे असं नातेवाईकांना पण दाखवलं ना फोटो, तर म्हणले फार डुप्लिकेट तोच आहे असंच दिसतो फोटो फार.
अरे बापरे!
एवढा मोठा अनुभव दिला स्वामींनी मला.
हां, हां, हां. अरे वाह!
हा, लय भारी अनुभव. असं मी फार असं फार गडगड स्वामींना विसरत नाही. काही पण काम करायचं म्हणलं ना तर सारखं असं स्वामींचंच नाव असते माझ्या तोंडात आता.
हां, हां, हां. बापरे ताई, मग तो त्याचा एकट्याचाच ऍक्सिडेंट झाला होता का दुसरं पण कोणाला काय लागलं होतं?
नाही ना, त्याचं एकट्याचंच म्हणजे इकडं वरात चालू होती आणि तिकडं नाचत होती ती मुलं, मग तो दुसरीकडे गेला ना रोडला बोलायला, त्याला फोन आला म्हणून, आणि मग आम्हाला माहितीच नाही, मग असं झाला तो ऍक्सिडेंट ना.
हां, हां. अरे
असं झालं मग तो अनुभव मला स्वामींनी दिला. असं आणि तुम्हाला सांगू का, आता 7 वर्ष पूर्ण झालेत ना, तसं आहे ना एका ब्राह्मणाला विचारलं होतं तर तो म्हणलाय ना तो तुम्हाला आहे ना तुमच्यातच येतो पण असं कावळ्याच्या रूपात येईन म्हणून तो आता रोज फार आम्ही ना उठायच्या अगोदर असं आहे ना सकाळी कावळा घरावर येऊन बसतोय फार.
हं. हं. बसत होता?
बसतोय आता. आणि हा, पर आतापर्यंत म्हणजे आम्ही पहिलं इथं राहायला आलो ना शेतामध्ये, तर कधी पित्र घातली ना तर सासऱ्याची तर कधी कावळा येत नव्हता, आणि आता तो गेल्यापासून आहे ना मुलगा माझा तर फार रोज असं 6 वाजता असतोय घरावर बसलेला.
अजून पण बसतोय? हां, हां. हां. बापरे! मग त्या माणसाने सांगितलेलं खरं झालं की अहो ताई.
असं आहे त्याचं. हा, खरं झालं खरं.
हं, हं. बापरे! नाही, खरोखरच खूप दुःख आहे तुम्हाला ताई.
लई मोठं दुःख आहे हात, पण आता त्याच्यातून तुम्हाला मला सावरण्याची बुद्धी ना अशी दिली माझी ती बारकी मुलगी आहे ना,
हां, हां.
तिचं लग्न नव्हतं झालं, मग तिने ना 2 वर्ष लग्न जरा लेट केलं ना, मग तिने ना असं लई मला म्हणजे देवाचं असं लई सांगत सांगत राहिले ना, मग ज्ञानेश्वरी आणली, मग ते वाचित राहिले, मग त्याच्यातून असं दुःख निवारण होत होत गेलं.
हां, हां. हं.
मग त्याच्यानंतर तो फोटो आणलेला होता, तुम्हाला मी सांगितलं ना पहिला त्या माझ्या मुलाला मुलाला मला त्या गणपतीच्या तिथं आहे ना असं बक्षीस भेटलेलं.
हो ना. हो. हो, हो. हं, सांगितलं.
तर मग तो मला स्वामींचा फोटो भेटला आणि त्याला एक अशी फुलदाणी भेटली होती.
हो, हो, हो.
आणि मग तो फोटो आणला, पण आम्ही ना ते चिकन खात होतो, त्याच्यामुळे मग असं वाटायचं, ते माहिती नव्हती ना पूजा कशी करायची स्वामींची सेवा.
हां, हां.
मग नंतरून मग असं झालं माहिती, मग ते तुमचे हे व्हिडिओ ऐकून ऐकून आहे ना
हं, हं.
मग माहिती झालं. मग तिथून पुढं मी करायला लागले ना, आता 4-5 वर्ष झाली मी करते त्याची सेवा.
हां, हां. आता स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर ना नसेल आता एवढं टेन्शन येत आहे.
असा अनुभव.
कारण स्वामी दुःख, हां, तेच ना, कारण स्वामी आपल्या भक्तांना नेहमी दुःखातूनच बाहेर काढतात ना हो ताई.
नाही येत टेन्शन नाही येत. हा बरोबर आहे, तसंच झालंय. मी ना म्हणजे माझे आता 2 ते 3 वेळा झाली ती ज्ञानेश्वरी वाचून, पण काय वाचते ते हे मला समजतच नव्हतं फार. म्हणजे सारखं असं आहे ना हृदय भरून यायचं असं, मग नुसतं टेन्शन टेन्शन असायचं ना.
हां, हां. हां, ते मुलाचं टेन्शन ना हो, सतत आठवणी.
हा ते लक्ष नव्हतं लागत माझं, पण आता हे मी सेवा करायला लागल्यापासून फार अशी नुसती आस लागत होती स्वामींची. आता दोन गुरुवारी मी गेले नव्हते आरतीला, आणि आरतीला मी जात पण नाही बरं का, पण मग काल सकाळी गेले का मी मंदिरात, लय असं लय मन फुलून आल्यासारखं वाटलं.
हां.
मग तिथं थोडी सेवा केली, अशी गुरुवारची साफसफाई असती आणि आरती संध्याकाळी असती ना हो.
हां. हां, हां.
मग जाताना येत, मग आमच्याकडे गाय पण आहे ना, वाघाची भीती असते, त्याच्यामुळे मग नाही जात मी संध्याकाळी.
हां, हां.
मग मी यांना म्हणलं मग सकाळीच आपण जाऊन येऊ म्हणलं, केंद्रामध्ये जाऊन येऊ मग.
हं. हां, हां.
मग गेलो होतो काल, मग कालपासून जरा आणखीन बरं वाटतं जरा.
हं, हं, हं. नाही
मग तिथून पुढं आता हे असं देवाचंच मी जास्त देवाच्याकडे लक्ष आहे माझं असं.
हां, हां, हां. नाही स्वामी आहेत ना ताई बरोबर.
हा मग मी तेच म्हणत राहते, स्वामी मी तुमची आणि तुम्ही माझी असंच म्हणत राहते, आता दुसरं काही नाही मग.
हो ना. हो ना, तुमच्याशिवाय आधार नाही आता स्वामींना मग.
हा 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 तेच ना.
हं, हं, हं. नाही खूप छान स्वामींनी तुमचं दुःख कमी केलं, खूप छान वाटलं.
हा दुःख कमीच झाले माझं खरं म्हणजे, तेव्हापासून मी स्वामी सेवेत आले ना तर दुःख कमी झाले.
हां, हां. हं.
असं आता कोणी असं म्हणजे त्याच्यासारखं कोण दिसलं कोणी तर मग थोडी इथे आठवण पण होते निवारण त्याचं बरं का दुःखाचं.
हां, हां. नाही आता बघा ते काय आपल्या हातात आहे का हो ताई सांगा?
नाही नाही हातात तर नाही म्हणते.
कितीही कितीही दुःख करत बसला, अगदी तुम्ही अन्न पाणी जरी सोडून त्याच्या विचारात बसला तर तो येणार आहे का सांगा बरं?
नाही ना, गेलेला माणूस यायच्या रूपात नाही जात ना तो.
येणार. असंच विचार करायचं, दिला पण घेतला पण, कदाचित आपल्यालाच त्याचं सुख मिळणार नव्हतं. जेवढं होतं तेवढं मिळालं, विषय सोडून द्यायचा.
हा. नाही बरोबर, मी असंच म्हणते बरं का, आता कोणाला पण आली ना आठवण तर असं म्हणते ना, असं सिद्धू म्हणजे गुण लई भारी होतो त्याचं, लई गुणकारी लई मुलगा म्हणजे.
हां, हां. अहो तसंच असतं ताई, तो जाणार म्हटल्यानंतर प्रत्येकाला आठवणी राहिल्या पाहिजेत ना पाठीमागे.
हा मग ते त्याला जायचं त्या दिवशी काय माहिती बाई, तो मला म्हणतो म्हणजे अगोदर साखरपुडा होता त्या मुलीचा, तेव्हा फोटो काढलेला तो मग मला म्हणतो बघ ना माझे किती फोटो भारी आहेत.
हां.
आणि मला दाखवतोय सकाळचं असं लग्नाला जायचं तर मी म्हणलं अरे तू गेलता मग लग्न गंधाला आता कशाला जात होतो, म्हणलं नाही नाही जायला पाहिजे ना असं म्हणलं. आणि मग बापाच्या गळ्यात पडला मला असं म्हणतोय. आणि मग काय माहिती समजलंच नाही असं काय होईन पुढं म्हणून.
हं, हं, हं. नाही ते पुढं तसं घडायचं असल्यावर ना काहीतरी म्हणजे हे करून जातात ना, प्रत्येकाचंच असतं ना.
असं.
कुणाला तरी बोलून जाणार, कुणाला तरी काहीतरी म्हणून जाणार, असंच असतं ना.
हम्म. हा लई देव नवसला, देव नवसाचाच मागितला होता तो, पण ते टिकलंच नाही असं झालं. 4 मुली झाल्या ना मला.
हं, त्याच्यामुळे नवस वगैरे केलं असतील देवाला.
हा आणि लई लाडका हो, सगळ्यांचाच लाडका होता, पण असंच झालं मग आता त्याचं आयुष्य तेवढंच होतं का काही, लई गुण त्याचं भारी होतं.
तसंच असणार ना ओ ताई, त्याचं आयुष्य तेवढंच असणार म्हणून तर देव घेऊन गेला ना.
हम्म.
नाही जाऊ द्या, कारण आता करता करविता स्वामी आहेत आणि तेच आपल्या बरोबर असल्यानंतर काय कशाला घाबरायची गरज आहे ताई.
हा स्वामी ते नाही तेच बरोबर म्हणायचं आता काय मग.
हो ना, हो ना. स्वामींना म्हणायचं तुम्हीच आता बघा काय करायचंय ते.
हा मी तेच म्हणते आता स्वामींना सांगत असते.
हं, हं. तुमच्या लहान मुलीचं झालं का लग्न?
झालं ना तिला मग तिचे ना तिला त्या 2 मुली आहेत ना, तिला पण नाही का सांगितलं मागच्या व्हिडिओ याच्यात अनुभवमध्ये 2 मुली आहेत तिला.
हां, हां. हां, हां.
आणि मग लग्न झालं म्हणलं मग आपल्या देखरेखी खाली म्हणजे कसं आहे जवळ आपल्याकडे आपल्याला काय आले अडचणी तर इथं जवळच दिली ना ती आमच्या जवळ.
हां, हां. बरं झालं तुम्हाला पण आधार होईल तिचा.
आधार म्हणजे मग तिचा असा रोज फोन बिन असतो ना का जवळ असल्यासारखं जसे काही घरात असं वाटतं.
हां, हां, हां. नाही बरं झालं असू द्या.
हम्म. आणि बाकीच्या दोन्ही तिघी पण जवळजवळच आहे, एवढ्या लांब नाही आहेत बरं का, जवळजवळ गावांनी दिलेले आहेत.
हां, हां, हां. हां, हां. नाही बरं झालं.
असतो त्यांचा कोणते बी का म्हणजे फोन असतो त्यांचा, असं काही अडी अडचण असतो काही असेल तर पोरींचा लई फोन असतो का म्हणजे विसरते नाही तशा.
हं, हं, हं. आणि त्या हां, हां. तुमच्या मुली करतात का स्वामी सेवा?
हा मग ती बारकी करते ना आता, एक मोठी आहे ना तिला पण सांगितलंय मी असं करीत जा बाई, मला असे अनुभव आलेत ना तर तू पण करीत जा, मग करीन म्हणते ती पण म्हणते करीन मी.
हां, हां. हां, हां. नाही का विश्वास बसायला कधी-कधी वेळ लागतो ना ओ ताई.
वेळ लागतो. हा बरोबर आहे, आपल्याला अनुभव आला आपल्याला विश्वास बसतो ना.
हां, आता तुमचा कसा तुम्हाला माहीत आहे स्वामींनी काय-काय तुमच्यासाठी म्हणजे कसं दुःखातून तुम्हाला बाहेर काढलं. तसं त्यांचा पण राग असू शकतो ना, की मग देवावर विश्वास ठेवायचा, मग आमच्या भावाला का घेऊन गेला, असं होतं काय-काय लोकांचं.
हा हा होतं ना असं.
हं, त्याच्यामुळे स्वामींना आपली प्रार्थना करायची की स्वामी तुमच्या जवळ माझ्या चारही मुली घ्या म्हणून. आता एक तर घेतली, तिन्हीही घ्या म्हणायचं आता. तुम
हा सांगन ना मी तसंच स्वामींना सांगन.
कसं आहे, ईश्वराची साथ असलेली चांगली. भले नाही जरी जास्त सेवा करणं झालं तरी संध्याकाळी 5-10 मिनिटं जरी वेळ काढून नामस्मरण वगैरे केलं तरी हरकत नाही. एकदा सेवेला सुरुवात केली ना की कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कशी घ्यायची ती स्वामी ठरवतात ताई.
हो बरोबर, तेच खरं आहे.
खूप छान अनुभव दिला. हा.
अजून नाही ना, म्हणजे असं दोन दोन दिवस स्वामी जवळ नाहीत का काय असं वाटतं. मग म्हटलं का मग स्वामी मला तुम्ही दर्शन द्या. मग असं दिव्यातून फुल फुल होतं, कधी असं शंकराचं डमरू येतं, लय भारी भारी दिव्यातून असं दर्शन घडतं मला.
अरे वा. हा हा हा, छान छान.
पाठीमागं नाही का चपातीवर असं दर्शन दिलं होतं.
हो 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 हो. तुम्ही सांगितलं की स्वामी ऐकतात ताई.
हा, मग असं लई मनाला असं अति आनंद होतो फार असं दर्शन मिळालं का.
<laughs> हो ना, हो ना. आपलं स्वामींनी ऐकणं म्हणजे साधी गोष्ट आहे का सांगा बरं? आज त्यांना संपूर्ण ब्रह्मांड सांभाळायचं आहे आणि त्यातून जर तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचत असेल तर तुम्ही किती जवळ आहे स्वामींच्या.
हा बरोबर आहे ना. मला फार म्हणजे असं स्वामींचं नाव म्हणजे असं का फार मन भरून येतं, फार असं ऐकत्यात आणि एवढं चमत्कार म्हणजे असं अनुभव येतो म्हणजे मग लई भारी वाटते मला.
हा हा हा.
लग्न झालं शेजारी ना, तर जेवायला बोलावलं होतं आम्हाला, तिकडं गेलतो आणि मग संध्याकाळी ना, संध्याकाळी घरी आलो आणि असं टिपॉय असतं आहे ना आमचा, तर त्या टिपॉय खाली अशी मोठी गोणस येऊन बसली बरं का.
हा हा. हा. काय झाली?
गोनस गोनस.
गोनस म्हणजे गोम?
हा, असं गोनस म्हणजे सापाची जात असते एक मोठी विषारी.
हा हा हा. बरं बरं.
तर संध्याकाळी हे दूध घालायला गेले आणि तिथं मी टिपॉय शेजारी खुर्ची टाकून बसले होते आणि मोबाईल बघितला बराच वेळ.
हा.
म्हणजे आम्ही गाय दूध गेलो ना, तो दूध काढायला गेलो तेव्हाच ती बसली असं येऊन. पण एवढी स्वामींची कृपा ना तुम्हाला सांगू का, तर तिथं बसले मी, ते जवळजवळ अर्धा तास बसले, ते दूध घालून येईपर्यंत बसले मोबाईल बघत.
हा.
आणि मग आहे ना म्हणजे असा अनुभव बघत होते का काहीतरी बघत असेल मी, पण माझ्या लक्षात नाही एवढं, पण मोबाईल बघत होते मी.
हं. हं, हं.
आणि मग ती बसली त्याच्या खाली येऊन आणि ते दूध घालून आले.
हं.
मग आम्ही तिकडे जेवायला गेलो आणि जेवून आलो.
हं.
मग संध्याकाळी तिथं झोपायचं ना, मग आम्हाला ते आतरून टाकायचं, तर तो टिपॉय सारायचं ना आम्ही बाजूला.
हां, हां, हां.
तर तिथं म्हणजे तिथं मांजर आलो, म्हणजे स्वामी ना मांजराच्या रूपात आले बरं का.
हां, हां.
आणि कधीच नाही असं म्हणजे मांजर कधी असं बसत, ते बसलं खाली बघायचं त्या टिपॉयच्या खाली, त्याचा पाय जाईना ना, तर ते तिथं लुकून बघत राहिलं.
हां, हां, हां. हं.
आणि मग मी म्हणलं आता बघा ते मांजर, म्हणून मी बघितलं होतं.
हं.
आणि यांनी तिथं चांगली चावी घराला गेट वाघामुळं केला गेट, तर ते चावी ठेवली टिपॉयवर आणि काहीच नाही बरं का.
हं. हं.
आणि मग ते म्हणलं बघा ते, म्हणून मी खाली वाकून बघितलं, बापरे लई मोठी गोनस होती. आणि फार असं हा, अंगाला काटा आला माझ्या फार बघून.
बापरे! हां.
आणि मग ते मी म्हणले काय बापरे एवढी मोठी गोनस आहे.
हं.
गोनस आणि सापच म्हणले. मग त्या मुलीला फोन केला लगेच, तर मग तिने ना त्या सर मित्राला फोन केला तिच्या नवऱ्याने.
हं.
आणि मग ते लगेच 10-15 मिनिटातच आली ते, मग ते पकडून नेलं त्यांनी.
बापरे! आणि तुम्ही तर किती वेळ.
फार असं डोळे बिळे फार लाल लाल कलर तिचा, आणि अशी बघत होती मी, फार स्वामीचा अंगारा टाकला तिथं.
हं, हं.
आणि मग ती बसूनच राहिली तिथं, हल्ली नाही काही नाही फार तिथं. एवढी मोठी कृपा आहे स्वामीची बाई.
बाई.
माणसाच्या रूपात त्यांनी तिथं थांबून ठेवली. मग तिला घरभर करता नव्हतं येत का?
हां, मग आणि त्यात तुम्ही महत्वाचं म्हणजे तिथं बसला होता जवळ.
हा, तिथं जवळ बसली होती मी फार अर्धा तास बरं, थोडा मिनिट नाही, अर्धा तासभर बसली होती मी फार.
बघा तेवढ्या वेळात काही पण झालं असतं.
ती मला माहिती पण नाही तिथं बसलेली येऊन ना.
हां, हां, हां. पण हां, तुम्हाला जरी ताई तुम्हाला जरी माहीत नसलं तिथं गोनस आहे, पण गोनसेला माहीत होतं ना तुम्ही जवळ येऊन बसलाय ते.
म्हणजे आम्ही दूध काढायला. बरोबर बरोबर, हा तेच बरोबर. आणि मग लई कृपा मोठी स्वामींची, मी लई लई वेळा आभार मानले स्वामींचे.
हां. मग हां, हां. ती काहीही करू शकत होती ना, पण आपल्या स्वामींची कृपा.
हा, मग ते पकडणार म्हणले ना आजी बाबा तुमचं लय मोठं भाग्य म्हणायचं, लई हुशार आहे. त्यांनी ना पकडताना मग ते विष टाकलं असं आमच्यावर विष टाकलं त्यांनी फार.
बापरे!
हा, लय मोठी होती.
हां, ते म्हणतात ना ओ लगेचच म्हणजे चावलं की लगेच जागीच मृत्यू होतो तीच गोनस ना?
हा हा हा, लई लई चढत ती, म्हणजे माणूस वाचतच नाही म्हणजे.
हो ना, हो ना. लगेच म्हणजे त्याला जास्त म्हणजे दवाखान्यापर्यंत पण जातच नाही घरातून बाहेर म्हटलं तर लगेच.
हा, मग लई विषारी असते ती.
हं, हं.
ते आता प्रमाण जास्तच वाढले त्याचं बरं का, असं लोकांनी बोट बिट घेतलेली आहेत ना अशी लांब घालायला अशी.
हां, हां, हां.
हम्म.
बापरे!
तेच तुम्हाला सांगायचं विसरले होते, तेव्हा मी परत फोन केला तुम्हाला.
हां, हां. नाही बरं केलं सांगितलं ते. खूप छान आहे अनुभव.
हा,
अशीच असते स्वामींची लीला ताई.
लई मोठी लीला आहे स्वामींची खरंच.
हो ना. कसं असतं बघा ताई, जे ज्याचा जेव्हा मृत्यू होणार आहे त्याच्या कारण स्वामी म्हणतात ना हो, जन्म मृत्यूमध्ये मी नाही ढवळाढवळ करू शकत.
हा,
फक्त हा त्या तारण्याचा विषय असेल.
बरोबर.
आता बघा एखाद्याला वाटतं, एखाद्याला थोडासा म्हणजे संकट येतं, पण त्यातून ते तारू शकतात तर तारतात ते. पण जेव्हा शेवटचा निरोप असतो, जेव्हा ज्याचा मृत्यू होणार आहे, तेव्हा कोणीच काही करू शकत नाही.
टाळतात टाळतात, बरोबर.
माहित आहे का नाही ताई तुम्हाला? कोणीच, कोणताच देव काही करू शकत नाही.
हम्म,
जेव्हा ज्याचा मृत्यू होणार आहे तेव्हा होणारच असतो.
बरोबर आहे.
फक्त आपल्यावर बाकीचं जे आहे त्याच्यामध्ये स्वामी तारून नेतात.
लई अगतिक लीला आहे स्वामींची. मी आता असे अनुभव ऐकते ना तुमचे, लई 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 अवघड म्हणजे असं असलेलं तारून त्या स्वामी.
हं, हं. हो, हो.
हम्म.
प्रत्येकालाच तारून नेतात ताई.
बरोबर आहे.
हं, खूप छान ताई. खूप सुंदर सुंदर अनुभव आहे ताई. शेअर करते मी हां.
हा, तुमचा पण आवाज ऐकून आहे ना मला पण खरंच लई भारी वाटतं बरं का. तुम्ही अगदी मैत्रिणीसारखं बोलता ना, त्याच्यामुळे मला लई भारी वाटतं असं.
Thank you, thank you. तुम्हाला पण वाटलं ना मी एक तुमच्या जवळची मैत्रीण आहे, बस झालं.
हम्म.
यापेक्षा माझं तरी काय भाग्य मोठं आहे सांगा बरं.
हो ना. म्हणजे असं पहिल्यांदा पहिल्यांदा अनुभव शेअर करायचा ना, मला जरा भीती वाटत होती कसं बोलायचं, कुठं कुठं जातो हा, म्हणजे फोन कुठं जातो, कुठं लागतो का काय, अशी मी घाबरत होती.
प्रत्येकाला हां.
ते मग मुलीला विचारलं ना माझ्या, मग ती म्हणली करायचं, मग काय घाबरायचं म्हणजे.
हां, हां, हां.
मग तिनेच केला होता ना तो पहिला अनुभव शेअर केला तेव्हा तो फोन तिनेच केलता ना.
हां, हां, हां.
मग आता नाही काय वाटलं मला मग फोन करायला.
हां.
तिने नाव पण शेअर म्हणजे सेव्ह करून ठेवले ना फोनमध्ये.
हां, हां, हां.
मग आता त्याच्यावरच केला मी फोन.
हां, हां, हां.
असं आहे.
खूप छान अनुभव दिलेत ताई.
हा, तो व्हिडिओ पाठवा म्हणजे मी तिला पाठवीन बरं का.
बरं, बरं, चालेल.
हा, चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचे अनुभव किती सुंदर होते. असे सुंदर सुंदर अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये हे प्रत्येक भक्ताला येत असतात आणि प्रत्येक भक्ताचे अनुभव तेवढेच वेगवेगळे देखील असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव शेअर करता तेव्हा जर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. त्यामुळे आता पुढील कार्य तुमचे आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर कराल तेव्हा त्यातून अजून स्वामी सेवेकरी घडत जातात आणि आपलं जे ध्येय आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल, कारण प्रत्येकाचे जीवन स्वामीमय व्हायला उशीर लागणार नाही. जेव्हा अनुभव ऐकाल प्रत्येकाच्या शब्दामध्ये त्यांना देखील विश्वास बसेल की स्वामींची लीला काय आहे आणि स्वामी कोणकोणत्या प्रकारे चमत्कार करतात, कोणकोणती सेवा कोणकोणत्या भक्ताने कशी केलेली आहे. त्यामुळे तुमच्या अनुभवातून खूप काही लोकांना शिकायला देखील भेटत असते. त्यामुळे तुम्हाला तुमचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.